नमस्कार भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत तीन दिवसाचे दिंडोरी प्रणित व्यंकटेश स्तोत्र पारायण. अनेक भक्त विचारतात, एकवीस दिवसाचं पारायण आम्हाला शक्य होत नाही, मग कमी दिवसात काही उपाय आहे का? तर भक्तांनो, हो, तीन दिवसाचं पारायणही अत्यंत प्रभावी मानलं जातं, कारण तीन दिवसात आपण एकूण एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचतो आणि तेच एकवीस वाचन पूर्ण होतं. आणि या तीन दिवसाच्या पारायणाचा उपयोग अनेक लोक संततीसाठी, धनवृद्धीसाठी, रोगनिवारणासाठी, मानसिक शांततेसाठी आणि घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी करतात. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मी तुम्हाला पारायणाची पूर्ण पद्धत, संकल्प, नियम, वेळ आणि पारायण पूर्ण झाल्यावर काय करायचं हे सगळं अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. भक्तांनो, सर्वात आधी आपण समजून घेऊया दिंडोरी प्रणित व्यंकटेश स्तोत्र म्हणजे नेमकं काय. हे श्री व्यंकटेश म्हणजेच विष्णू अवतार यांचं मराठी स्तोत्र आहे, जे देवीदास यांनी रचलेलं आहे. हे एकशे सहा ओव्या असलेलं स्तोत्र आहे आणि परंपरेनुसार असं मानलं जातं की या स्तोत्राचं नियमित पठण केल्याने इच्छापूर्ती होते. विशेषतः एकवीस मंडळ म्हणजेच एकवीस वेळा वाचन एकवीस दिवसांत केलं तर लवकर कृपा अनुभवायला मिळते. पण भक्तांनो, प्रत्येकाला एकवीस दिवस इतकं मोठं पारायण शक्य होतं असं नाही. घरात काम, मुलं, जबाबदाऱ्या, वेळेची अडचण, म्हणूनच अनेक भक्त तीन दिवसाचं पारायण करतात. आणि तीन दिवसात जर आपण सात वेळा वाचन केलं तर एकूण एकवीस वाचन पूर्ण होतं. म्हणजेच तीन दिवसात आपण एकवीस वेळा स्तोत्र पूर्ण करतो. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल, तीन दिवसात सात वेळा म्हणजे किती वेळ लागेल? तर भक्तांनो, एका वाचनाला तुमच्या गतीनुसार साधारण पंधरा ते वीस मिनिटे लागू शकतात. त्यामुळे सात वेळा वाचायला दोन ते तीन तास लागू शकतात. आणि म्हणूनच हे पारायण एकाच वेळेत करायचं की दिवसभरात विभागून करायचं हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठरवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा देव वेळ पाहत नाही, तो तुमची श्रद्धा पाहतो. आता आपण पारायण सुरू करण्यासाठी कोणता दिवस निवडायचा ते पाहूया. परंपरेनुसार हे पारायण गुरुवार, एकादशी, अष्टमी किंवा पौर्णिमा या दिवशी सुरू करणं शुभ मानलं जातं. तुम्ही यापैकी कुठल्याही दिवशी सुरू करा आणि एकदा सुरू केलं की तीन दिवस सलग पूर्ण करा, मध्येच खंड पडू देऊ नका, कारण भक्तांनो, पारायणाचा प्रभाव नियमिततेत असतो. आता आपण पारायणाची तयारी समजून घेऊया. दररोज पारायण सुरू करण्याआधी शक्य असेल तर आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे घाला, मग पूर्वेकडे तोंड करून बसा, निळं किंवा पांढरा आसन घ्या, समोर श्री व्यंकटेशांची मूर्ती किंवा फोटो ठेवा, एक छोटा दीप लावा, फूल अर्पण करा आणि मन शांत करून एक मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना करा. भक्तांनो, ही छोटीशी तयारी तुमच्या मनाला एकाग्र करते आणि पारायणात मन गुंततं. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे संकल्प, कारण संकल्पाशिवाय आपण वाचतो, पण संकल्पामुळे त्या वाचनाला दिशा मिळते. संकल्प मंत्र असा आहे: ओम नमो भगवते वासुदेवाय. अहम तुमचं नाव, तुमची इच्छा, कामनापूर्त्यर्थे श्री व्यंकटेश स्तोत्रस्य संख्या पारायणम करिष्ये.
इथे तुम्ही तुमचं नाव घ्या, तुमची इच्छा मनात स्पष्ट ठेवा आणि संख्या म्हणजे तीन दिवस असं सांगा आणि मग संथ गतीने स्पष्ट उच्चारांनी वाचन सुरू करा. आता भक्तांनो, पारायण करताना काही नियम सांगितले आहेत आणि हे नियम पाळले तर पारायणाचा परिणाम अधिक चांगला अनुभवायला मिळतो. या तीन दिवसात शक्य असेल तर मांसाहार आणि मद्य टाळा. खोटं बोलणं, राग, वाद, कोणाशी भांडण हे शक्य तितकं टाळा. शक्य असेल तर ब्रह्मचर्य पाळा आणि मन शांत ठेवा, कारण भक्तांनो, देवाच्या कृपेचा मार्ग हा शुद्ध मनातूनच उघडतो. आणि स्त्रियांसाठी परंपरेनुसार एक नियम सांगितला जातो की मासिक पाळीच्या काळात पारायण थांबावं आणि नंतर पुन्हा सुरू करावं. आता आपण तीन दिवसाचं पारायण नेमकं कसं करायचं ते समजून घेऊया. दिवस पहिला, व्यंकटेश स्तोत्र सात वेळा वाचा. दिवस दुसरा, व्यंकटेश स्तोत्र सात वेळा वाचा. दिवस तिसरा, व्यंकटेश स्तोत्र सात वेळा वाचा. म्हणजेच सात अधिक सात अधिक सात एकूण एकवीस वाचन पूर्ण होतं. भक्तांनो, हीच तीन दिवसाच्या पारायणाची खरी शक्ती आहे, कारण एकवीस वाचन पूर्ण होतं. आणि म्हणूनच अनेक लोक म्हणतात की तीन दिवसाचं पारायण हे एकवीस दिवसाच्या पारायणाचं संक्षिप्त रूप आहे. आता काही भक्त विचारतात, हे वाचन सकाळीच करायचं का? तर नाही, तुम्ही तुमच्या सोयीनुसार सकाळी पाच ते आठ या वेळेत करू शकता किंवा रात्री नऊ ते बारा या वेळेत करू शकता. काही लोक रात्री बारा वाजता करतात, पण भक्तांनो, एकदा वेळ ठरवली की तीन दिवस तीच वेळ पाळा. आणि जर सात वेळा एकाच वेळी शक्य नसेल तर तुम्ही दिवसात विभागून करू शकता. उदाहरणार्थ, सकाळी तीन वेळा, दुपारी दोन वेळा आणि रात्री दोन वेळा. पण दिवस संपेपर्यंत सात वेळा पूर्ण व्हायलाच हव्यात. आता भक्तांनो, तिसऱ्या दिवशी पारायण पूर्ण झाल्यावर काय करायचं ते पाहूया. तिसऱ्या दिवशी शेवटचं वाचन पूर्ण झाल्यावर देवाला नैवेद्य द्या. गोड, फळ, खीर किंवा तुमच्या घरात जे शक्य असेल ते. मग देवाचे मनापासून आभार माना आणि प्रार्थना करा. प्रभू, मी माझ्या क्षमतेनुसार हे पारायण पूर्ण केलं. आता तुमच्या कृपेने माझ्या आयुष्यात योग्य मार्ग दाखवा, माझ्या संकटांवर उपाय करा आणि माझी इच्छा योग्य असेल तर पूर्ण करा, अशी नम्र प्रार्थना करा. आणि शक्य असेल तर एक गरीब किंवा गरजू व्यक्ती हा अन्न किंवा दक्षिणा द्या, कारण भक्तांनो, दान हे पारायणाची पूर्णता मानली जाते. आणि शेवटी घरात श्री व्यंकटेश नावाचा जप अकरा वेळा करा. इतकं केलं तरी पारायण पूर्ण होतं. आता भक्तांनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. पारायणाचा खरा प्रभाव हा फक्त शब्दात नाही तर श्रद्धेत आहे. कारण काही लोक एकवीस वेळा वाचतात पण मन दुसरीकडे असतं, आणि काही लोक फक्त एकदा वाचतात पण डोळ्यात पाणी येतं, मन भरून येतं आणि देव लगेच कृपा करतो. म्हणून तुम्ही जेव्हा वाचन कराल तेव्हा मन शांत ठेवा, शब्द स्पष्ट बोला आणि अर्थ समजून वाचा. कारण जेव्हा आपण अर्थ समजून वाचतो तेव्हा स्तोत्रातली शक्ती आपल्या मनात उतरते. आणि भक्तांनो, हेच कारण आहे की अनेक लोकांच्या जीवनात व्यंकटेश स्तोत्रामुळे बदल घडले आहेत. काही लोक म्हणतात घरातला ताण कमी झाला, काही म्हणतात नोकरीत अडचण होती ती सुटली, काही म्हणतात आजारीपण कमी झालं, काही म्हणतात मनोकामना पूर्ण झाली. पण भक्तांनो, हे अनुभव तेव्हाच येतात जेव्हा आपण पारायण नियमाने आणि श्रद्धेने करतो.
आता शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगतो, जर तुमच्या आयुष्यात कोणतीही अडचण असेल, संकट असेल किंवा मन खूप थकलं असेल, तर तीन दिवसाचं दिंडोरी प्रणित व्यंकटेश स्तोत्र पारायण नक्की करून बघा. पण ते करताना अर्धवट नाही, मधात सोडायचं नाही, कारण भक्तांनो, देवाची परीक्षा ही आपल्या संयमाची असते आणि जो भक्त टिकतो त्याच्यावर कृपा उतरते. भक्तांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे या तीन दिवसाच्या पारायणात कोणत्या चुका अजिबात करू नका. कारण बघा, अनेक भक्त पारायण सुरू करतात, पण छोट्या छोट्या चुका झाल्यामुळे त्यांना अपेक्षित परिणाम मिळत नाही आणि मग ते म्हणतात, मी पारायण केलं तरी काहीच फरक पडला नाही. पण भक्तांनो, फरक पडतो, फक्त आपली पद्धत आणि शिस्त योग्य असायला हवी. सर्वात मोठी चूक, संकल्प न करता वाचन. भक्तांनो, संकल्प म्हणजे देवाला सांगणं, प्रभू, मी हे तुमच्यासाठी आणि माझ्या या इच्छेसाठी करतोय. जर संकल्प नसेल तर वाचन होतं, पण ते दिशाहीन होतं. म्हणून संकल्प एकदा तरी करा आणि तीन दिवस रोज वाचन सुरू करण्याआधी मनात संकल्प आठवा. दुसरी मोठी चूक, वाचन करताना घाई करणे. काही लोक सात वेळा करायचं म्हणून अगदी घाईघाईत वाचतात, पण भक्तांनो, स्तोत्र हे स्पर्धा नाही, स्तोत्र म्हणजे भाव आहे. तुम्ही हळू, स्पष्ट, शांत वाचा. उच्चार चुकले तरी चालतील, पण भाव चुकू देऊ नका. तिसरी मोठी चूक, मोबाईल हातात घेऊन पारायण करणे. शक्यतो टाळा. भक्तांनो, आजकाल बरेच लोक मोबाईलवरच स्तोत्र वाचतात. हे चुकीचं नाही, पण मोबाईलवर नोटिफिकेशन, कॉल, मेसेज, रील्स यामुळे मन सतत विचलित होतं. म्हणून शक्य असेल तर मोबाईल एअरप्लेन मोडला ठेवा किंवा पुस्तक किंवा प्रिंट काढून ठेवा, कारण पारायणाचा प्रभाव एकाग्रतेवर खूप अवलंबून असतो. चौथी मोठी चूक, तीन दिवसात मध्येच खंड पडणे. ही सगळ्यात कॉमन चूक आहे. पहिला दिवस छान होतो, दुसरा दिवस काम वाढतं आणि तिसऱ्या दिवशी पारायण राहून जातं. भक्तांनो, तीन दिवसाचं पारायण सतत सलग पूर्ण केलं पाहिजे. जर खंड पडला तर तुम्ही पुन्हा पहिल्या दिवसापासून सुरू करा. पाचवी मोठी चूक, सात वाचन पूर्ण न करता झोपणे. काही भक्त म्हणतात, आज सहा झाले, उद्या आठ करू. भक्तांनो, असं करू नका, कारण पारायणाची शक्ती दिवसाच्या गणनेत असते. प्रत्येक दिवसाला सात वाचन पूर्ण हवेच. सहावी मोठी चूक, पारायण करताना नकारात्मक बोलणे. भक्तांनो, तीन दिवसात राग, वाद, कटू शब्द, शिव्या, कोणाला दुखावणं हे शक्य तितकं टाळा, कारण पारायणाचा उद्देश आहे मन शुद्ध करणे. तुम्ही बाहेरून वाचता आणि आतून मन अशांत असेल तर कृपा येण्यास वेळ लागतो. सातवी मोठी चूक, खूप मोठी इच्छा मनात ठेवून दबाव घेणे. भक्तांनो, पारायण सुरू करताना मनात प्रचंड प्रेशर घेतात की माझं काम तीन दिवसात झालंच पाहिजे. भक्तांनो, देव तुमची वेळ नाही, तुमची श्रद्धा पाहतो. तुम्ही इच्छा ठेवा, पण देवावर सोपवा. कधीकधी देव कृपा लगेच करतो आणि कधीकधी आधी मार्ग साफ करतो.
आठवी मोठी चूक, पारायण पूर्ण केल्यावर लगेच चमत्कार शोधणे. भक्तांनो, हा भाग फार महत्त्वाचा आहे. काही लोक पारायण पूर्ण केल्यावर लगेच म्हणतात, काहीच घडलं नाही. पण भक्तांनो, देवाचा बदल पहिले आतून सुरू होतो. मन शांत होतं, विचार बदलतात, आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता कमी होते आणि मग हळूहळू परिस्थिती बदलते. नववी मोठी चूक, आसन, दिशा, वेळ याबाबत अतिभीती. काही भक्त खूप घाबरतात की पूर्वेकडेच बसलं नाही तर दोष लागेल का? आसन नसेल तर पारायण फळणार नाही का? भक्तांनो, इतका ताण घेऊ नका. स्वच्छ जागा, शांत मन, श्रद्धा या तीन गोष्टी असल्या की देव नक्की ऐकतो. दहावी मोठी चूक, पारायण चालू असताना इतरांना कमी लेखणे. काही लोक पारायण सुरू केल्यावर म्हणतात, मी पारायण करतो, तुम्ही काहीच करत नाही. भक्तांनो, देवाला अहंकार अजिबात आवडत नाही. पारायण केल्यावर मन नम्र व्हायला हवं. पारायण करताना तीन दिवस एक खास उपाय. भक्तांनो, मी तुम्हाला एक छोटासा गुप्त उपाय सांगते. तीन दिवस पारायण सुरू असताना दररोज रात्री झोपण्याआधी फक्त एक मिनिट बोला, प्रभू, माझ्या हातून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझं पारायण स्वीकारा. भक्तांनो, ही एक मिनिटाची प्रार्थना पारायणाला प्रचंड शक्ती देते. आणि शेवटचा सर्वात मोठा नियम. भक्तांनो, पारायणाचा खरा नियम आहे अर्धवट सोडायचं नाही. कारण देव भक्ताला नेहमी पाहतो की हा भक्त टिकतो का, आणि जो भक्त टिकतो त्याच्यावर कृपा उतरते. भक्तांनो, जर तुम्हाला हा